नमस्कार मंडळी, चॅनल सुरू करून 2 वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि अथांग कष्ट आणि प्रयत्न केल्याशिवाय कोणतंही यश पदरात पडत नाही हे कळलेलं आहे. असो, आपली जर्नी अशीच चालू ठेवायची आहे आणि चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज करायचं आहे. तर 2 वर्ष कंप्लीट झाले या आनंदात ना आपण येथे डोरा केक बनवलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. डोरा केक बनवण्यासाठी आपण अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप मैदा, 1/4 कप आपण पिठी साखर, 1/4 कप मिल्क पावडर घेतले, 1 टेबलस्पून आपण घेतलेला आहे मध. आता त्यामध्येच आपल्याला हाफ टेबलस्पून इतकं व्हॅनिला एसेन्स टाकायचं आहे. ऑप्शनल आहे, व्हॅनिला एसेन्स असेल तर टाका, अन्यथा स्किप करू शकता. आता यामध्येच आपल्याला 1/4 टेबलस्पून आपल्याला बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे आणि या सगळ्याला ना एक चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता येथे आम्ही 3 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, ते त्यामध्ये टाकून घेऊयात. तूप ऑप्शनल आहे, टाकू शकता किंवा स्किप करू शकता. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता साधारण 1/4 कप आपण इथे दूध घेतलेलं आहे. इथे दूध ना आपण लागेल तसं वापरलेलं आहे. साधारण इथे आपल्याला 1.25 कप इतकं दूध लागलेलं आहे सगळं बॅटर बनवण्यासाठी. आणि बॅटर जसं आपलं केकचं असतं ना, सेम त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. बघू शकता इथे साधारण 1.25 कप दूध येथे आपल्याला लागलेलं आहे आणि एक चांगलं असं स्लरी टाईप आपलं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला अजिबात रेस्ट वगैरे करायची गरज नाही. बॅटर तयार झालं की लगेच आपण केक बनवायला सुरू करू शकतो. इथे बघू शकता आपल्याला याचं बॅटर जे आहे ना, एक रिबीन पडायला पाहिजे अशी बनवायची आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये जसं आपण पीठ वरून सोडतोय तर एक रिबीन पडल्यासारखं ते पडतंय. आता सर्वप्रथम तर येथे आपण नॉनस्टिकचा पॅन वापरायचा आहे, जेणेकरून ते पलटायला आपल्याला सोपं जाईल. त्यावर थोडंसं तेल टाकून एका टिश्यू पेपरनी सगळीकडून चांगल्या प्रकारे ग्रीस करून घ्यायचं आहे आणि एकच मेजरमेंटचा कोणताही चमचा घ्या किंवा वाटी घ्या, त्यांनीच ते बॅटर टाका, जेणेकरून सगळे ना एकाच आकाराची बनवून तयार होतील. येथे मी 1/4 कपचा घेतलेला आहे. बॅटर आपण टाकून घेतलं. एक 2 मिनिटे लो फ्लेमवर चांगलं असं आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. आता बघू शकता वरच्या बाजूने थोडेसे बुडबुडे येत आहेत, परंतु चांगला आता सुकलेला आहे. तर आता आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे आणि पलटल्यावर तुम्ही विश्वास ठेवणार नाही इतका सुंदर असा रंग याचा आलेला आहे. बघू शकता किती सुरेख असा रंग याचा आलेला आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे आपण त्याला भाजून घेऊयात, जेणेकरून कच्चं राहणार नाही आणि एक स्पॉन्जीनेस त्या केकला येऊन जाईल. अशा प्रकारे जर बनवलं ना मंडळी, लहान मुलं मी सांगते खायचे थांबणार नाहीत, इतका सुंदर बनवून तयार होतो खायला, तर चवीला एकदम उत्तम लागतो. आणि लहान मुलांना तर अशा वस्तू खूप आवडतात. सो घरी बनवलेले असतील तर हेल्दी तर आहेतच. तर आता असेच आपण 3-4 केक बनवून घेतलेले आहेत आणि बघू शकता किती सुंदर असे सुरेख रंगाचे जाळीदार स्पॉन्जी असे हे लहान साईजमधले आपले हे डोरा केक तयार झालेले आहेत. चला तर आता लास्ट लुक त्याला द्यायचा आहे. यावर ना आपल्याला मेल्टेड चॉकलेट टाकायचं आहे. जर तुमच्याकडं असं मी डार्क चॉकलेट होतं ते टाकलेलं आहे, जर नसेल तर डेअरी मिल्क घ्या, थोडंसं मेल्ट करा, असे केकच्या मधल्या बाजूनी मस्तपैकी लावा. आणखीन काही तुम्हाला टाकायचं असेल टुटी फ्रुटी वगैरे ते टाका आणि मस्त एकावर एक चिपकावून द्या आणि मस्त गरमागरम डोरा केकचा ना आस्वाद घ्या. लहान मुलं आवडीने खातील, मोठेसुद्धा आवडीने खातील. बघू शकता एकदम स्पॉन्जी आणि टेस्टी असा आपला हा डोरा केक बनवून तयार झालेला आहे. हवं तर तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा हा देऊ शकता. बघू शकता एकदम जाळीदार आणि आतमध्ये पर्यंत सॉफ्ट असा हा आपला डोरा केक बनवून तयार झालेला आहे. मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनल मॉनिटाईज होऊ द्या, 2 वर्ष झालेले आहेत. प्लीज लवकर लवकर सगळेजण जोडा. आणि आता पुढं काय बोलू, सगळं तुमच्याच हातात आहे. आणखीन थोडंसं वरच्या बाजूनी चॉकलेट आणि थोडीशी टुटी फ्रुटी टाकून ना याला मस्त असं सुंदर बनवूयात आणि गरमागरम याचा आस्वाद घ्यायचा. हां, शेवट म्हणजे सांगायचं की याला गरमागरमच खा, थंड झाल्यावर हे चांगलं लागणार नाही. सो मस्त आहे बघा. चल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.